इथं सुरमई घेतली आहे मी, एक सुरमई आणली होती, हे बघा स्वच्छ धुवून घेतली आहे. ही मुंडी आहे आणि थोडं हे काढले कालवण करायला आणि हे जे फ्राय करणार आहे. मसाले टाकूया आता आपण. यांना पहिलं लावून ठेवूया. याला लाल मिर्च पावडर आहे एक चमचा टाकले, ह्याच्यात पण एक चमचा टाकले, हळद टाकले, मालवणी मसाला आहे हा, आपण सगळं टाकलंय, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट. आता टाकूया मीठ. मीठ थोडं थोडं टाकणार आहे मी. हे लावून ठेवणार आहे मी थोडा वेळ मसाला बनवूपर्यंत. आता याला का लावून ठेवूया. ह्याच्यामध्ये नाही टाकणार पोका, कारण काय आपण कालवण बनवणार आहे ना म्हणून. सुरमईचं कालवण करण्यासाठी मसाले घेतलेत मी. दोन कांदे घेतले, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, चार मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी खोबरे घेतलंय वल्ल, हे बघा, कोथिंबीर घेतले, एक चमचा जिरं, एक चमचा धने. आता आपण आहे ना हा मसाला बारीक करणार आहे. जिरं आणि धने टाकूया, कांदा टाकूया, लसूण, अद्रक, मिरची, खोबरं आणि कोथिंबीर. आता हे वाटण आहे ना आपण बारीक करून घेऊया. मसाला आपण बारीक करून घेतला. दोन चमचे तेल टाकलंय, आता टाकूया. तेल आपलं गरम होतंय, एक दिवस सुट्टी आहे. मसाला टाकूया आपण आता. ते टाकूया हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ही. आपण मसाल्यात पण टाकली होती ना, म्हणजे फ्राय मच्छीमध्ये. हा टाकूया आपला मालवणी मसाला.
अडीच चमचे टाकलाय. ह्याच्यामध्ये टाकूया कोकम, म्हणजे कोकमचा रस पण उतरतो. थोडा मसाला फ्राय करून घेऊ. टाकूया पाणी. आपल्याला जास्त मसाला भाजायचा नाही हा, पातळ घट्ट जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. अजून एक ग्लास पाणी टाकणार आहे. आपण पाणी टाकलंय, थोडं पाच मिनिटं उकळून घेऊया. नंतर आहे ना आपण सुरमई कालवणात सोडूया. झालं, पाच सहा मिनिटं झाले, कालवण पण आपलं चांगलं उकळलंय. आता ह्याच्यात सोडूया आपण हे सुरमई. हे बघा, मीठ नाही टाकले मी. त्याला आहे ना आपण अजून पाच मिनिटं आता मच्छी टाकली आहे ना, मग अजून पाच मिनिटं आता आपण उकळून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. झालं आपलं कालवण तयार. अगोदर आपण आहे ना सुरमईला मीठ लावलं होतं ना, मला आता थोडंसं मीठ टाकते मी, पाहिजे तर परत आपल्याला लागलं तर आपण टाकू शकतो चवीप्रमाणे. छान तर्री आली बघा. तर आपण याला उतरून बाजूला ठेवूया एका साईडला. रवा घेतलाय मी अर्धी वाटी, हे बघा बारीक रवा आहे, टाकूया आपण. ह्याच्यात टाकूया थोडं मीठ. आपण सुरमईला पण मीठ लावलं होतं ना मगाशी. काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा घेतला मी फक्त मालवणी मसाला अर्धा. सुरमई घेतली मी.
अशी लावली, ते बाजूला ठेवते एक दोन, तोपर्यंत आपलं तेल थोडं गरम होतंय. कढीपत्ता टाकूया, लसूण, आपण रवा लावलेला ना सुरमईला, सुरमई सोडूया. सुरमई आता पलटी करून घेऊया आपण. परत नाही ना मीडियम गॅसवर ठेवले मी, छानपैकी खरपूस भाजून घेणार आहे. झाले आपले मच्छी फ्राय, काढून घेऊया. छान खरपूस भाजले ते बघा. मी पण दुसरी पण दाखवते.
झाला आपला सुरमई रस्सा आणि सुरमई फ्राय.
हम्म. आणि त्याच्यासोबत खायला बनवले आहे डोसे. हे बघा, असे डोस्याचा तुकडा तोडायचा, मस्तपैकी सुरमईमध्ये असा बुडवायचा आणि खायचा. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.